हा, नमस्कार.
जून रोजीच खूप पाऊस झाला साहेब इकडे मराठवाडा साहेब.
बघा विदर्भात लोणारकडे तिकडं शेगावकडे जावं लागलो तर रस्ता बंद आहेत बघा इकडले ते ते जण वडगावचे.
हो हो. तुमचा व्हिडिओ बघितला साहेब आम्ही आत्ता लेटेस्टमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं एक जुलैपर्यंत भाग बदला चांगल्या स्वरूपाचा भरपूर भागात पाऊस पडेल, तर कसं राहील थोडक्यात?
एक जुलैपर्यंत भाग बदलत बदलत पडणार आहे.
कोणत्या कोणत्या भागात पडू शकतो साहेब आता पाऊस आता लेटेस्टमध्ये जो पडू लागला साहेब?
आज ऐका हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, पुन्हा ते तसंच पाऊस सोलापूरकडे जाणार आहे, तसंच सांगलीकडे जाणार आहे आता उद्यापर्यंत सगळी आहे.
हो. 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 हो हो. तसं जर साहेब आता राहिलेले भाग कव्हर करायला असं वाटू लागले का?
हो सगळं.
हॅलो साहेब एक साहेब एक जुलैनंतर कसं राहील म्हणलं थोडक्यात?
हॅलो, हां, एक जुलैच्या नंतर पुन्हा काय होईल, डायरेक्ट मग पाच सहा तारखेला पुन्हा पाऊस येईल पंढरपूर यात्रेच्या वेळेस.
हो. हो, आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर.
पण एक दोन तारखेला काय होणार आहे,
हो.
एक दोन तारखेला विदर्भाकडेच पाऊस राहणार आहे पुन्हा ते
हो हो.
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो साहेब, सध्या तरी सर्व दूर नाही समज आहे ना?
नाही नाही, सर्व दूर आहे सगळं.
हा, तसं जर रात्रीच्या दरम्यान.
आता हे जिल्हे सांगितले तितक्या जिल्ह्यात सगळीकडे पाऊस आहे. कोणत्या आणखीन परत एकदा सांगा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा जिल्हा,
हो हो.
त्याच्यानंतर बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, म्हणजे हे पाऊस आता इतक्या याच्यात सगळीकडेच आहे, सर्व दूर चालू आहे.
हो आणि
आणि रात्री ना आठच्या नंतर लय स्पीड वाढणार आहे ती.
हो हो आणि साहेब तुमचा शब्द नक्कीच खरा ठरला. तुम्ही सांगितलं होतं की लवकरातच शेतकऱ्यांच्या शेतीमालासाठी जेवढा ठरणारा पाऊस लवकरातच सक्रिय होईल, तर त्या पद्धतीने साहेब पूर्णतः रात्रीच्या पंचवीस जुलैच्या सॉरी पंचवीस जूनच्या रात्रीपासूनच खूप पाऊस चालू झाला साहेब.
मी म्हणून दररोज काय होणार, वाढत वाढत जाणार, एकदम असं वाढणार नाही. म्हणजे काय होईल, पाऊस म्हणजे व्याप्ती वाढत वाढत जाईल असं सांगितलं होतं.
हो हो.
एकदम सगळीकडे पाऊस जात नसते, असं थोडंसं बटन टाकलं की सगळीकडे जायला.
बरोबर साहेब. बरोबर साहेब, ते आता शेवटी निसर्ग म्हटल्यावर समजून गेलाच पाहिजे लोकांनी ते.
हो हो
तेच म्हणलं. ओके, चालेल साहेब, धन्यवाद.
हो.
हो.